मित्रांनो, लाडक्या बहिणींचे पैसे बंद. तर कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते आपण बघणार आहोत. तर तिसरी लाडकी बहिणीचे पैसे बंद होणार, म्हणजे झालेच, याच महिन्यात झाले. तर बघू आपण सविस्तर माहिती. तर बघा, एका कुटुंबातील तिसरी लाडकी बहिणीचे पैसे बंद होणार, म्हणजेच एका कुटुंबात फक्त एक दोनच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत आणि तिसऱ्या व्यक्तीला म्हणजे तिसरी जी लेडीज असेल त्या लेडीजला पैसे मिळणार नाहीत. तसेच पुढची बाब म्हणजे वार्षिक उत्पन्नाच्या निकषाची पण पडताळणी करणार आहेत. ते वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल त्यांचे पण पैसे बंद होणार आहेत. तसेच बघा, पुढची अट त्यांनी काय घातलेली आहे, तर वयाचे 65 वर्षे जे पूर्ण झालेल्या महिला आहेत त्यांची पण योजना ही बंद केली जाणार आहे. तसेच जर स्वतःचे किंवा कुटुंबाचे चारचाकी वाहन असेल, त्यांच्या नावावर जे चारचाकी वाहन असेल, ते कार असो किंवा दुसरं काही पिकअप वगैरे असेल, त्यांची सुद्धा योजना बंद केली जाणार आहे. स्वतःच्या घरी चारचाकी वाहन असलेल्यांची लाडकी बहिणीची योजना बंद होणार आहे. तसेच 18 वर्षे पूर्ण नसताना देखील अर्ज केलेल्या महिलांचे सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार आहेत. तर बघा, लाडक्या बहिणीचे पैसे हे तुमचे 18 वर्षे पूर्ण झाले नसतील ते वेळेस जर फॉर्म तुम्ही भरला असेल ते सुद्धा तुमचे पैसे येणार नाहीत आता. तर लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर लाभ जो आहे तो अशा महिलांचा बंद केलेला आहे ज्यांनी 18 वर्षाचे पहिले फॉर्म भरलेला होता, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, अशा लाडक्या बहिणींचे पैसे जे आहेत ते बंद केलेले आहेत. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे संजय गांधी निराधार योजना, ज्यांना निराधार वैयक्तिक निराधार भेटते त्यांचे सुद्धा पैसे बंद केलेले आहेत. तर अशा महिलांनी घाबरून जाऊ नये, योजना तिकडनंच बंद केलेली आहे. ज्यांना निराधार भेटते त्यांना पैसे लाडक्या बहिणीचे बंद केलेले आहेत. अशा प्रकारे तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे आले नसतील तर समजून जा की आपले पैसे बंद झालेले आहेत. ज्यांच्याकडे फोर व्हीलर असेल, 65 वर्षे पूर्ण, अशा लोकांचे.